उठ उठ रे माळी दादा बैल झुप रे राटाला, बैल झुप रे राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ रे माळी दादा बैल झुप रे राटाला, बैल झुप रे राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला खारकीच्या देठाला, एवढ्या खारका कशाला माझ्या गौराईच्या वंशाला, एवढ्या खारका कशाला माझ्या गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदानी परिमळला. उठ उठ रे माळी दादा बैल झोप रे राठाला, बैल झोप रे राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला वाळकीच्या देठाला, एवढी वाळक कशाला गौराईच्या वंशाला, एवढी वाळक कशाला माझ्या गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदानी परिमळला. उठ उठ रे माळी दादा बैल झुप रे राहटाला, बैल झुप रे राहटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला बदामाच्या देठाला, एवढं बदाम कशाला गौराईच्या वंशाला, एवढं बदाम कशाला माझ्या गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदानी परिमळला, फुलांनी दरवळला ग उदानी परिमळला. उठ उठ रे माळी दादा बैल झुप रे राठाला, उठ उठ रे माळी दादा बैल झुप रे राटाला, बैल झुप रे राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप रे राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.